उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उन्हाळी लागणे हा एक कॉमनली दिसणारा प्रकार आहे. उन्हाळी लागणे म्हणजेच वारंवार थोडी थोडी मूत्रप्रवृत्ती होते, लघवीच्या जागेला जळजळ होते, कधी कधी तिथे दुखतं सुद्धा. तर हे जे उन्हाळी लागणे प्रकरण आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. अशी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे ही समस्या निर्माण होते, त्यावरचे उपाय काय आहेत, त्यावरती आहार्य काय आपण उपाय करू शकतो, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी, MD Ayurveda doctor आणि होलिस्टिक फर्टिलिटी काउन्सिलर, मर्म आयुर्वेदा आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. तर उन्हाळी लागणे ही जी समस्या बऱ्याच लोकांना उन्हाळ्यामध्ये विशेष करून जाणवते, तर ह्या मागची जी कारणं आहेत ते म्हणजेच उन्हामध्ये अनवाणी चालणं किंवा रबरी चपलांचा वापर करणं, तळपायाला तेल न लागणं, जास्ती प्रमाणात जागरण होणं, जास्त प्रमाणात उष्ण असे तिखट आंबट असे पदार्थ खाण्यात येणं, ह्या सगळ्या गोष्टींमुळे जास्त प्रमाणात प्रवास घडणं, उन्हामधून डोक्याला आवरण न घालता उन्हाळ्यामध्ये प्रवास करणं, ही सगळी जी कारणं आहेत त्याच्यामुळे हे वारंवार उन्हाळी लागण्याचा त्रास होताना दिसून येतो. त्याचबरोबर गरम कपडे वापरणं, म्हणजे सुती, उन्हाळ्यामध्ये शक्यतो सुती कपडे वापरले पाहिजे, ज्यामुळे की घाम निघून जातो शरीरातून आणि थोडासा गारवा राहतो. तर उन्हाळ्यामध्ये जास्त नायलॉन वगैरे ही जी कपडे आहेत ही उष्ण प्रकारात येतात, म्हणजे गरम होतात ही कपडे. तर अशी गरम कपडे किंवा जीन्सचा सतत वापर करणं, ह्यामुळे सुद्धा शरीरातील उष्णता वाढते आणि त्यामुळे सुद्धा उन्हाळी लागू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला गोवर, कांजण्या असे काही विकार होऊन गेले असतील आणि त्याच्यावरची ट्रीटमेंट व्यवस्थित झाली नसेल, त्या आजाराची उष्णता शरीराच्या बाहेर न पडता शरीरात आत मुरलेली असेल, तर त्याचाही उन्हाळ्याच्या दिवसात इम्पॅक्ट म्हणून उन्हाळी लागणे हा त्रास होताना दिसून येतो. उन्हाळी लागल्यानंतर काय लक्षणं दिसतात, तर यामध्ये वारंवार थोडी थोडीशी मूत्रप्रवृत्ती होताना दिसते, लघवीच्या ठिकाणी जळजळ होते, कोणाकोणाला तिथे थोडासा पेन पण जाणवतं. तर ही सगळी जी लक्षणं आहेत ती उन्हाळी लागल्यानंतर दिसून येतात. किंवा नकळत लघवी होणं हे सुद्धा बऱ्याच जणांच्यात, किंवा घाईघाईनी होणं, की आपण टॉयलेटपर्यंत पोहोचायच्या आतच होऊन गेली, अशा प्रकारची सुद्धा लक्षणं उन्हाळी लागल्यानंतर दिसून येतात. उन्हाळी लागल्यानंतर जे उपाय करायचे आहेत त्यातला पहिला उपाय म्हणजे धने आणि जिरे हे एक एक चमचा घेऊन ते कोरं मडकं, म्हणजे जे न वापरलेलं नवीन मडकं असतं, तर अशा मडक्यामध्ये पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर हे धने जिरे चांगले कुस्करून गाळून घेऊन हे पाणी प्यायचं आहे. ह्यामुळे उन्हाळी लागलेली असल्यास त्याच्यावरती ताबडतोब आराम मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय जो करता येऊ शकतो तो म्हणजे कलिंगडाच्या बिया ज्या आहेत तर त्या बियांची पावडर करायची आहे, बिया वाळवून, आणि ही पावडर जी आहे ती थंड पाण्यातून घेतली तरीसुद्धा उन्हाळीचा त्रास बऱ्यापैकी कमी होताना दिसतो.
त्यानंतर गुलकंद हे खरं तर खूप सुंदर औषध आहे. गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या ज्या आहेत त्याचा काढासुद्धा करायला सांगितलेला आहे किंवा त्याला आपल्याला बेस्ट ऑप्शन जो आहे तो आहे गुलकंदाचा. तर गुलकंद नियमितपणे सकाळ संध्याकाळ एक एक चमचा जर तुम्ही खाल्लात डायरेक्टली किंवा दुधातून खाल्लात तरीसुद्धा उन्हाळी लागलेली असतील तर त्याच्यावरती छान आराम मिळू शकतो तुम्हाला. आणि त्यानंतर कोथिंबीरीचा रस जो आहे तर कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ती ठेचून त्यातला साधारण एक 20 ml रस तुम्ही काढलात आणि त्यामध्ये 20 ml पाणी मिक्स केलं तर हे एकत्र मिश्रण करून ते प्यायलं तरीसुद्धा उन्हाळे लागलेले असतील तर त्याच्यावरती ताबडतोब आराम मिळताना दिसतो. आता बघूयात की जर तुम्हाला उन्हाळे लागले असतील तर त्यावेळी तुम्हाला आहार्य गोष्टींमधून कोणत्या खायच्या आहेत. तर आहारामध्ये तुम्ही कलिंगड खाऊ शकता, केळी खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही माठातलं थंड पाणीसुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर साळीच्या ज्या लाह्या असतात तर त्या साळीच्या लाह्यांचं पीठ करायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते पीठ 1 चमचा आणि 1 चमचा खडीसाखर असं मिश्रणसुद्धा तुम्ही पाण्यातून घेऊ शकता. त्याचबरोबर नाचणीची आंबील जी करतात तर ही नाचणीची आंबीलसुद्धा खूप थंड असते, त्यामुळे ही नाचणीची आंबीलसुद्धा तुम्ही तुमच्या आहारात घेऊ शकता, जेणेकरून शरीरातील उष्णता कमी होईल आणि उन्हाळ्याचा जो त्रास होत आहे तो कमी व्हायला लागेल. अपथ्य म्हणून आपण सांगू शकतो की ज्यावेळी उन्हाळे लागलेले असतील तर त्यावेळी शक्यतो उन्हामध्ये बाहेर जाणं टाळा, अनवाणी चालणं किंवा रबरी चप्पल घालणं जी की कारणं सांगितलेली तीच टाळायची आहेत. उष्णतेच्या समोर काम करणं म्हणजे भट्टीमध्ये काम करणं म्हणा किंवा गॅस समोर सतत जर संपर्क होत असेल तर तो थोडा कमी करणं जर जेव्हा तुम्हाला उन्हाळे लागले असतील त्यावेळी करणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर जागरण आणि आवर्जून उष्ण, आंबट, तिखट, स्पायसी पदार्थ खाणं टाळावं. फळांमध्ये फणस आणि पपई ही खाणं टाळणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे सुद्धा उष्णता शरीरामध्ये वाढून उन्हाळे पुन्हा वाढू शकतात. तर हे सगळं डिटेलमध्ये उन्हाळे लागल्यानंतर काय करायचे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला कळवा की आणखी कोणता त्रास तुम्हाला उन्हाळ्यात होतो आणि त्याच्यावरचे उपाय तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत. धन्यवाद.